नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भूतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विना परवानगी येथील सत्य अनुभव त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. आज आपण जो अनुभव ऐकणार आहोत तो सातारा ते चिपळूण या प्रवासातील थरारक अनुभव आहे. नमस्कार, मी रखमा जगताप, वय वर्ष छप्पन्न, घरी एकटाच असतो, कारण दहा वर्षापूर्वी माझ्या आई अण्णांचं निधन झालं. आजी तर त्या आधीच देवाघरी गेली होती. त्यात मी स्वइच्छेने लग्न न करता ब्रह्मचारी राहिलो. माझं रखमा हे नाव ऐकून तुम्हाला थोडं विचित्र वाटलं असेल, कारण मी आहे पुरुष, मग माझं नाव असं बाईसारखं का? त्यामागे एक कारण आहे. माझी पणजी म्हणजे वडिलांची आजी, हिचं नाव होतं रखमाबाई आणि ती पणजी मेल्यावर बरोबर एक वर्षाने म्हणजे तिच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या वेळी माझा जन्म झाला. योगायोग असा की माझ्या पणजीच्या कपाळावर एक काळा डाग होता आणि अगदी तसाच डाग माझ्याही कपाळावर आला. मुळात माझा जन्म त्याच दिवशी होणं, त्यात कपाळावरची खूण सारखी असणं, याने सगळ्यांच्या मनात थोडा संभ्रम निर्माण झाला. त्यानंतर माझे वडील आणि आई सांगत होते का मी पाचवीच्या दिवसापर्यंत दिवस रात्र सतत रडत असायचो. तेव्हा आजी म्हणाली, आपल्याच कुळातील पूर्वज म्हणजे पणजी परत आली आहे, तेव्हा याचं नाव तिच्या नावावरून ठेवा. आणि त्यानंतर माझ्या बारशाला माझं नाव रखमा असं ठेवलं गेलं. असो, हे सांगण्यामागचं कारणही तसंच आहे. ते म्हणजे मला काही गोष्टी समजतात ज्या सामान्य मानवी नसतात. साध्या भाषेत आपण त्यांना भुताटकी किंवा अघोरी म्हणू शकतो. लहानपणापासून माझा या गोष्टीकडे कल असायचा. माझ्यातील हे वेगळंपण लक्षात आल्यानंतर एक दिवस आजीने मला सांगितलं, यात वेगळं असं काहीच नाही, तुला या गोष्टींची जाणीव होणं साहजिक आहे.
कारण तुझ्या पणजीला म्हणजे रखमा आजीला हे सारं कळत होतं. ती तर दर मंगळवारी घरात गादी भरवून लोकांच्या अडचणी, भूतबाधा, करणी यांसारख्या अडचणी सोडवायची. आता तीच शक्ती तुझ्यात आली तर त्यात नवल काय? माझी आजी खूप भोळ्या स्वभावाची. माझ्या रूपाने पणजी म्हणजे तिची सासू परत आली या विचाराने ती कधीही माझ्याशी वरच्या आवाजात बोलतसुद्धा नव्हती. हा झाला माझा भूतकाळ. पण माझं जसं जसं वय वाढू लागलं मला या शक्तींचा त्रास जाणवू लागला. कारण लोकांच्या लक्षात आल्यावरती बरीच लोकं माझ्याकडे त्यांच्या अशा समस्या घेऊन येऊ लागली. पण अशा समस्या सोडवता सोडवता मी त्या जाळ्यात कायमचा अडकेल हे मला ठाऊक नव्हतं. माझ्या आत्याची मुलगी चिपळूणमध्ये असते. तिचा एकदा फोन आला, दादा दिवाळी आलीये, सणाला घरी येऊन जा. आणि तसंही घरात दर अमावस्येला पौर्णिमेला भांडणं वाद व्हायला लागलेत. आलेला पैसा आला त्याच वाटेने परत जातोय, धंद्यात नुकसान होतंय, काही बाहेरचं आहे का एकदा बघून जा. यावर मी तिला दोन दिवसात येऊन जातो असं कळवलं. खरं तर आई अण्णा गेल्यानंतर मी बाहेरचं पाहायचं सोडून दिलं. पण तिला फक्त बाधा आहे की नाही याची खात्री करायची होती, म्हणून मला नाही म्हणता आलं नाही. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी चार नंतर मी इथली कामं उरकून साताऱ्याहून चिपळूणला निघालो. दिवाळीनंतरची वेळ होती. एकट्याचा प्रवास म्हणून मोबाईलमध्ये भजनं लावून निघालो. सुरुवातीला रस्ता चांगला होता, पण पुढे गेल्यावर जसा कोंबेड घाट लागला तसं वातावरण एकदम बदलायला लागलं. झाडांची दाटी, दाट धुकं आणि अचानक वाढलेली थंडी. सूर्य मावळत चालला होता. घाटात उजेड नसेच म्हणा, फक्त गाडीचे हेडलाईट्स आणि अधूनमधून दिसणारी रस्त्याच्या कडेला असलेली रांगोळीची खूण. सहसा दिवाळीच्या रांगोळ्या पाहिल्यावर माणसाला आनंद होतो, पण त्या रांगोळ्या काहीशा विचित्र वाटत होत्या. त्रिकोण, वर्तुळ मध्ये काहीबाही न समजणाऱ्या आकृत्या आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी घरं नव्हती. गाडी हळूहळू घाट चढत होती. अचानक गाडीचा आवाज झाला आणि गाडी थांबली. मी थोडा गोंधळलो. पेट्रोल तर भरलेलं होतं, पण इंजिन अचानक बंद झालं. मी गाडीच्या बाहेर पडलो. कुठेच कोणी नाही, फक्त शांतता. कधीतरी एखाद्या पक्षाचा आवाज किंवा झाडाची हालचाल व्हायची.
गाडी परत सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण काहीच फायदा झाला नाही. आता अशा ऐनवेळी कोण दगा देत असेल तर तो मोबाईल. त्यात रेंज नव्हती. नाईलाजाने मी मदतीच्या आशेने एखादी गाडी दिसते का हे पाहण्यासाठी गाडीच्या हेडलाईट सुरू ठेवून पुढे चालत गेलो. तेवढ्यात एका झाडाच्या आडून मला एक स्त्री दिसली. डोंगर भागात राहणारी कोणीतरी आदिवासी असावी या उद्देशाने मी मदतीच्या अपेक्षेने थोडा पुढे सरसावलो आणि तिला ताई अशी हाक मारली. तशी ती त्या भल्या मोठ्या झाडाच्या खोडाआडून माझ्याकडे वाकून पाहू लागली. तिचा चेहरा मला स्पष्ट आठवतोय. झाडाचं खोड आणि तिचा चेहरा यात फारसा फरक नव्हता. खप्पाड चेहरा, लांब हनुवटी, चपटं नाक, विखुरलेले केस, रक्तरंजित लाल भडक डोळे. पांढऱ्या झिरमीळ साडीमध्ये ती शांत उभी होती. तिचा असा अवतार पाहून मी जरा मागे सरकलो. ती करत काही नव्हती, फक्त मला पाहत होती. तेव्हा वाटलं, उगाच घाबरलो, खरंच एखादी गावकरी बाई असेल. मी विचार केला तिच्याशी बोलावं, पण काहीतरी होतं जे मला तिच्याशी बोलण्यापासून रोखत होतं. तिच्या नजरेत एक विचित्र थंडी होती. मी तिच्या नजरेच्या तंद्रीत असताना ती अचानक काही क्षणात कुठे गायब झाली काय माहीत. मी जागेवर थांबलो. एव्हाना एकही गाडी दिसली नाही. आता अंधार मात्र खूप दाटून आला होता. नाईलाजाने गाडीपर्यंत परत आलो. शेवटचा प्रयत्न म्हणून गाडी चालू करून पाहिली आणि त्या क्षणी गाडी आपोआप सुरू झाली, काहीही न करता. मी परत गाडी चालवायला सुरुवात केली. धुकं इतकं दाटलं होतं का हेडलाईटची मर्यादा झाली. आणि त्यावेळी लक्षात आलं, मोठ्यातल्या मोठ्या दैवी शक्तीला देखील काही गोष्टी डाव टाकून अडवू शकतात. मी तर सामान्य जाणकार. नेमका त्यावेळी मी रस्ता चुकलो आणि चुकून एक छोटा फाटा दिसला. काही विचार न करता तिकडे वळालो. त्या फाट्याने मला एक जुन्या मोडकळीस आलेल्या घरासमोर नेलं. कुठून तरी असं वाटलं का मी इथे आधी येऊन गेलोय, पण ते कसं शक्य? मी गाडीतून बाहेर आलो. घराकडे निरखून पाहिलं. भिंतीवरही तशीच विचित्र रांगोळी काढली होती. तेवढ्यात गाडीचा हॉर्न आपोआप वाजायला लागला. मी गडबडून परत गेलो.
गाडीत शिरतात माझ्या मागच्या सीटवर कोणीतरी बसल्याचा आवाज झाला. मी आरशातून पाहिलं. तीच बाई. काळवंडलेला चेहरा, रक्तरंजित लाल भडक डोळे. तिच्या चेहऱ्यावरचं भय इतकं तीव्र होतं का माझ्या तोंडून आवाजही निघेना. ती फक्त एकच वाक्य कुजबुजली, माझा देह कुठं गेला र? मी तिथून निसटायच्या विचारात गाडी सुरू केली. मला कळून चुकलं, मी आज एका वेगळ्याच चक्रात अडकलोय आणि उभ्या आयुष्यात पहिल्यांदा मी स्वतः इतका घाबरलो. मागे वळून पाहायची हिंमत झाली नाही. इथून बाहेर पडायचं हेच माझ्या लक्षात. मी तशी सुसाट गाडी पळवली. हळूहळू रस्ता उजळायला लागला आणि मोबाईलला नेटवर्क आलं. शहर जवळ आलं. जेव्हा शेवटी थांबलो तेव्हा गाडीत वळून पाहिलं. मागे कुणी नव्हतं. कारण मला माहीत होतं, तिची एक वेस असते, ती ओलांडून ती बाहेर येणार नाही. पण मागच्या सीटवर एक ओलसर ठिकाण आणि लहान कपड्याचा तुकडा दिसला. मी तो लागलीच ओळखला. तो तिच्या झिरमीळ साडीचा तुकडा होता. मी तो तुकडा तिथेच फेकला. एका टपरीवर थांबून काही जप करत स्वतःच्या अंगावर पाणी शिंपडलं आणि चहा घेऊन पुढच्या प्रवासाला निघालो. चिपळूणला आलो. बहिणीच्या घराची पाहणी केली. करणी बाधा वगैरे काही जाणवलं नाही. हां, थोडीशी नजरबाधा असल्याचं लक्षात आलं. तिला त्या अनुषंगाने दारावर कोहळा बांधायला सांगितला आणि दुसऱ्या दिवशी परत निघालो. त्या अनुभवानंतर अनेक वर्ष झाली. त्यानंतर मी त्या भागातून कधीच गेलो नाही. पण कधी कधी रात्री स्वप्नात ती बाई यायची. ती अजूनही तिचा देह शोधते आणि मी एकटा प्रवासी नशिबाने वाचलो ज्याने तिला पाहिलंय असं म्हणायची. जग पुढे गेलं, मी देखील. आता मी वेगळ्या शहरात असतो, पण ती रात्र, ती अजूनही पाठ सोडत नाही. कधी कधी झोपेत एकच वाक्य ऐकू येतं, माझा देह कुठं गेला र? तो चेहरा, तो डोळ्यांचा लाल भडक कोरडेपणा अजूनही आठवतोय. मी त्या घटनेनंतर त्या घाटातून कधी प्रवास केला नाही. पण नशीब असं काही खेळतं का जे टाळावं तेच समोर येतं. मला अगदी माझ्या काही खाजगी कारणास्तव सातारा ते रत्नागिरी असा प्रवास करावा लागणार होता. नेहमीसारखाच राष्ट्रीय महामार्ग निवडला, पण वाटेत अपघात झाल्याने पोलिसांनी दुसऱ्या मार्गाने वळवलं.
तोच घाट, तोच फाटा. इतक्या वर्षांनी पुन्हा नशिबी आला. मी मार्ग वळवताच गाडी थांबवून काही वेळ शांत बसलो. जाऊ का नको विचार करू लागलो, पण दुसरा पर्याय नव्हता आणि जाणं तर भाग होतं. अखेरीस मी गाडी पुन्हा त्या घाटात नेली. यावेळेस मी काळजीपूर्वक गाडी चालवत होतो. कुठल्याही विचित्र गोष्टी दिसल्या तर लगेच मागं वळायचं असं ठरवलं होतं. घाटाची शांतता तशीच होती, पण काहीतरी बदललं होतं. हवा अगदी थंड, झाडं अगदी दाट आणि एक गूढ ओलसर वास हवेत मिसळलेला. काही अंतरावर पुन्हा ती रांगोळी दिसली, पण यावेळेस ती सफेद रंगात नसून रक्तासारख्या लाल रंगात. ते पाहून अंगावर रोमांच उठले. पण यावेळेस मी गाडी थांबवली नाही. फक्त नजरेने नोंद घेत पुढे सरकलो. हळूहळू जी पी एस बंद झाला, मोबाईल नेटवर्कच्या क्षेत्राबाहेर आणि धुकं सुरू. तेवढ्यात समोर एका वळणावर एक सावली वळताना दिसली. पांढरी झिरमीळ साडी. हां, एक्झॅक्टली तीच. यावेळेस मात्र ती फक्त दूर उभी नव्हती, तर जिथे गाडी थांबवली तिथेच गाडीच्या समोर उभी होती, अगदी डोळ्यात डोळे घालून. तिचा चेहरा ओळखता आला, पण यावेळेस तो वेगळा दिसत होता. शांत. तिच्या चेहऱ्यावर एक अव्यक्त वेदना होती. तिचे ओठ हलले, पण काही आवाज आला नाही. आणि अचानक ती माझ्या गाडीसमोर लोळू लागली, अगदी अंगावर सरकत. मी गोंधळलो. गाडी मागे घ्यावी, उतरून मदत करावी का? कदाचित आपल्याकडे मदतीसाठी आली असावी. यावेळी मी मन सक्षम करून तिला विचारलं, काय हवंय तुला? का दरवेळेस मला तुझं रूप दाखवतेस? तेवढ्यात माझ्या डोक्यात एक जबरदस्त दुखणं उठलं, जणू कोणीतरी डोक्यात थेट घाव घालतंय. माझा देह, माझा देह हवाय मला. मी इथेच होते. माझ्या हाडांना तुझ्या गाडीतून बाहेर फेकलं गेलं. तू पाहिलं नाहीस? तू ऐकलं नाहीस? नऊ वर्षापूर्वी मी अशाच अंधारात माझ्या घराकडं निघालेले. त्यावेळी तुझ्याच या भरधाव गाडीनं मला उडवलं आणि कोणाला कळू नये म्हणून पोत्यात भरून मला फेकून दिलं.
हे ऐकून माझे कान सुन्न झाले. नऊ वर्षापूर्वी? पण माझ्याकडून असा काहीच अपराध घडला नव्हता. आणि तेव्हा अचानक डोक्यात ट्यूब पेटली. नऊ वर्षापूर्वी? आपण ही गाडी नऊ वर्षापूर्वीच सेकंड हँड म्हणून विकत घेतली. आता सारा प्रकार मला कळून चुकला. मी थरथरत गाडीतून उतरायला लागलो, पण पाय हलत नव्हते. नकळत माझी नजर पायाजवळ गेली. गाडीचा खालचा भाग रक्ताने माखलेला दिसला. कुठून आलं होतं हे रक्त? मागे वळून पाहिलं तर गाडीच्या मागच्या सीटवर एक काळं पांढरं पोतं ठेवलं होतं आणि त्यातून मान बाहेर पडली होती. एका स्त्रीची मान. हां, हीच स्त्री होती ती. तिचे डोळे अजूनही उघडे. तेव्हा जाणवलं, तिने स्वतःचा देह माझ्या गाडीत सोडला आणि तो या घाटात कुठेतरी फेकला असावा. आता मला जाणीव झाली, त्या दिवशी तिने मला पूर्ण सोडलं नव्हतं, फक्त वाट पाहत होती मी पुन्हा घाटात यावं आणि अधुरा व्यवहार पूर्ण व्हावा. मी किंचाळण्याचा प्रयत्न करू लागलो, पण आवाज बाहेर गेला नाही. फक्त माझ्याच कानात घुमला. तेवढ्यात गाडीच्या लाईट्स बंद झाल्या. सगळीकडे काळोख पसरला आणि एका क्षणात तिचा चेहरा माझ्यासमोर इतका जवळ का तिचा थंड श्वास माझ्या कपाळावर जाणवू लागला. हीच ती जागा, इथे ठेव मला. मी गाडी चालवत एका जुन्या घरासमोर गेलो. तेच घर जिथे पाच वर्षापूर्वी थांबलो होतो. यावेळेस त्या घराचे दरवाजे उघडे होते. आत खोलीत एक कोपरा दिसला, अंधाराने भरलेला. मी ते पोतं उचललं आणि आत त्या कोपऱ्यात ठेवलं. जसं ठेवलं तसा एक शांत हुंकार कानात भरला. हम्म, आता मी इथे आहे. त्या क्षणी एक थंड श्वास माझ्या मानेवरून खाली उतरला आणि मी धावत गाडीत परत आलो. गाडी सुरू झाली. यावेळी लवकर घाट पार पडला. जी पी एस सुरू. मी शहरात पोहोचलो. पण त्या रात्रीनंतर एक गोष्ट कायम झाली. माझ्या गाडीच्या मागच्या सीटवर रात्री कुणीतरी बसलेलं जाणवतं. आवाज न करता, न हलता, न बोलता.
एक थंड वास दरवळतो, झिरमीळ नव्या कोऱ्या साडीचा. त्या घटनेनंतर मी देखील ती गाडी विकून टाकली. शहर सोडलं. आता मी साताऱ्यापासून दूर एका छोट्याशा गावात राहतो. शांत, थंड, लोकसंख्या कमी असलेलं. माझा हेतू एकच, लोकांपासून दूर राहणं. अशा गावात राहायला आलोय जिथं ना शहराची गर्दी ना लोकांचा कोलाहल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुणालाच माझ्या भूतकाळाची कल्पना नव्हती. मी कोण होतो याची माहिती नव्हती. पण मी जे काही विसरायचा प्रयत्न करतोय ते माझी पाठ सोडायला तयार नाही. त्या घटनेपासून माझं अख्खं आयुष्य एका पोकळीत अडकलं गेलंय. आजही झोपेत असताना मला तोच हुंकार ऐकू येतो, तीच थंड झुळूक आणि पेटलेल्या डोळ्यांचा आक्रोश. रात्रीची गाढ झोप लागायला लागली की डोळ्यासमोर चित्र उभं राहतं. अंधाऱ्या घाटात दिसणारं ते पडकं घर आणि त्या घरात एका कोपऱ्यात ठेवलेलं ते काळं पांढरं पोतं, ज्यातून बाहेर पडलेली तिची मान आणि उघडे डोळे सांगतायत मला, मी अजून इथेच आहे. माझा हा अनुभव ऐकणाऱ्या सगळ्या लोकांना मला एकच गोष्ट सांगायची आहे. तुम्हाला हा अनुभव कितपत पटेल हे मला माहीत नाही, पण बऱ्याचदा आपल्या आयुष्यात अशा गोष्टी घडून जातात ज्यावर विश्वास ठेवणं कधीकधी स्वतःलाही पटत नाही. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू. नवा सत्य अनुभव, नवा थरार.